नारायणगाव ओझर रस्त्याजवळील शेळके वस्ती येथे सामाजिक कार्यकर्ते गणेश शेळके, आपला आवाजचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके तसेच पत्रकार राजेंद्र कुमार शेळके, प्राध्यापक योगेश शेळके यांच्या सामायिक विहिरीमध्ये गेली महिनाभरापासून अडकलेला इंडियन कोब्रा जातीचा नाग सर्पमैत्रीण नागेश्वरी केदार, सर्पमित्र यश चव्हाण व आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांच्या टीमने सुखरूप बाहेर काढला व या नागाला निसर्गाच्या सानिध्यात सोडून दिले. हा नाग सुमारे पस्तीस ते चाळीस फूट खाली विहिरीत कपारीवर बसला होता. त्याला बाहेर काढण्यासाठी दोराच्या सहाय्याने टोमॅटोचे क्रेट खाली सोडण्यात आले व अनेक दिवस दमलेल्या अवस्थेत असलेला हा नाग अलगदपणे त्या क्रेटमध्ये विसावला व त्याला वर काढण्यात आले. विहिरीच्या काठावर नागाला काढल्यानंतर सर्पमैत्रीण नागेश्वरी केदार व यश चव्हाण यांनी त्याला शिताफीने पकडले व निसर्गाच्या सानिध्यात सोडले. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे व ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहूया.
नारायणगाव ओझर रस्त्यावरील शेळके वस्ती म्हणजे धनगरवाडीच्या जवळची जी शेळके वस्ती आहे त्या ठिकाणी विहिरीत एक नाग गेले महिनाभरापासून पडला होता आणि तो त्या ठिकाणी असल्यामुळं तेथील शेतकऱ्यांना जेव्हा मोटर चालू करायला जायचे, विद्युत पंप चालू चालू करायला जायचे त्यावेळेस तो दिसायचा. त्यामुळे त्यांनी सर्पमैत्रीण व आपला आवाजच्या टीमला या ठिकाणी सांगितलं आणि आपण नागेश्वरी केदार जी सर्पमैत्रीण म्हणून प्रचलित आहेत तिला आपण सांगितलं आणि त्यानंतर तो साप रेस्क्यू केलेला आहे आणि रेस्क्यू केल्यानंतर तो व्यवस्थित आता कुठल्या जातीचा आहे?
हा आपल्या भारतातील चार विषारी सापांपैकी हा एक साप आहे, कोब्रा, इंडियन स्पेक्टिकल कोब्रा आहे. आणि तो आम्हाला फोन आला होता, किरण सरांचाच फोन आला होता की विहिरीमध्ये साप आहे. तर आम्ही ताबडतोब तिथे गेलो तर पाहिलं तर नाग होता. मग आमच्या टीमनी खाली जाऊन उतरून तो रेस्क्यू केलेला आहे आणि आता आम्ही रिलीज करण्यासाठी इथे आलेलो आहे. यश चव्हाण.
त्याचप्रमाणे यश चव्हाण हा देखील एक सर्पमित्र आहे, त्यांनी देखील या सापाला रेस्क्यू या नागाला रेस्क्यू करण्यासाठी मदत केली आहे. गणेश भाऊ शेळके माझ्यासोबत आहेत. आपला आवाजसाठी मंगेश शेळकेसह मी किरण वाजगे, आपला आवाज, शेळके वस्ती.